संविधान लिहिलं एकट्या भीमान, संविधान लिहिलं एकट्या भीमान, रात्री रात्रचा करुणी दिन, रात्री रात्रचा करुणी दिन. बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं, बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं. संविधानाचं रक्षण करूया सारे होऊन गोळा, संविधानावर मनूचा आहे रे डोळा. संविधानाचं रक्षण करूया सारे होऊन गोळा, संविधानावर मनूचा आहे रे डोळा. एक पावाचा तुकडा खाऊन भीमान, एक पावाचा तुकडा खाऊन भीमान, लिहिलं संविधान, लिहिलं संविधान. बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं, बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं. संविधान आहे रे आपला हक्क, या देशाच्या पंडिताचं भीमान, संविधान लिहून केलं नकट नाक. संविधान आहे रे आपला हक्क, या देशाच्या पंडिताचं भीमान, संविधान लिहून केलं नकट नाक. तवा आपल्याला आला मान, तवा आपल्याला आला मान, बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं, बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं. या देशाचं संविधान लिहिलं एकट्या भीमान, रात्र रात्र जागून कशी मांडणी केली छान. या देशाचं संविधान लिहिलं एकट्या भीमान, रात्र रात्र जागून कशी मांडणी केली छान. वाचून पहारे एक एक पान, वाचून पहारे एक एक पान, साऱ्यांना एक हक्क मान, साऱ्यांना एक हक्क मान. बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं, बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं. संविधानात स्त्री पुरुष समान, तसा कायदा लिहिला माझ्या अभिमान. संविधानात स्त्री पुरुष समान, तसा कायदा लिहिला माझ्या अभिमान. आई ताई साऱ्या जणी मिळून वाचू संविधानाचं पान. आई ताई साऱ्या जणी मिळून वाचू संविधानाचं पान. बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं, बहुजनाच्या जीवनाचं झालंय सोनं. कवी औराळकर बाई लिहिली गाणं, कवी औराळकर बाई लिहिली गाणं, कवी औराळकर बाई लिहिली गाणं. जय भीम. हे गाणं लिहिली शांताबाई औराळकर यांनी. दिनांक 26 डिसेंबर 2024. स्वतः रचली आहे. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.